आज आपण Class 1 CBSE, ICSE आणि SSC मराठीचा पेपर पाहणार आहोत. हा पेपर आपल्याला फायनलसाठी पेपर पॅटर्न म्हणून उपयोगी येणार आहे. क्वेश्चन नंबर 1, चित्रे पाहून त्यांची नावे लिहा. Look at the picture and write the names. इकडे आपल्याला हंस, टोपी, पतंग, थैली, बाहुली, घोडा, फुगा, लसूण, कैरी, झाडू हे दिलेले आहेत शब्द. त्यातले पाहून आपल्याला चित्र ओळखून त्यांची नावे लिहायचे. हे आहे लसूण, हा आहे झाडू, ही आहे बाहुली, ही आहे कैरी, ही आहे थैली, हा हंस, फुगा, टोपी, पतंग, घोडा. क्वेश्चन नंबर 2, योग्य शब्द तयार करा. Add the letters to make a meaningful words. इथे लिहिले the plus एक काना दोन मात्रा प्लस त, दौत. तसंच प प्लस त प्लस अनुस्वार प्लस ग, पतंग. श एक मात्रा त, शेत. न दोन मात्रा कला काना का, नौका. ग उकार ल एक काना ब, गुलाब. न एक काना एक मात्रा प्लस ट, नोट. त दुसरा उकार प, तूप. द पहिला उकार क काना न, दुकान. प दोन मात्रा स एक काना पैसा. म पहिला उकार ल प्लस ग दुसरी वेलांटी मुलगी. द दुसरा उकार ध, दूध. द एक मात्रा व, देव. क्वेश्चन नंबर 3, जोड्या लावा. Match the pairs. मैदा, इकडे आहे मैदा. झाडू, इकडे आहे झाडू. देव, इकडे आहे देव. हौद, इकडे आहे हौद. लसूण, इकडे आहे लसूण. क्वेश्चन नंबर 4, योग्य मात्रा लावा. इकडे आपल्याला ओ ची किंवा औची मात्रा लावायची. इथं शब्द आहे न मध्ये डॅश ट, म्हणजे इथे येणार न एक काना एक मात्रा नोट. इथं आहे शब्द घ डला काना डा, घ त्याला एक काना एक मात्रा घोडा. द आणि त मध्ये आहे स्पेस, the एक काना दोन मात्रे दौत. ह स्पेस the, ह एक काना दोन मात्रे हौद.
क्वेश्चन नंबर 5, योग्य मात्रा ओळखा आणि त्याला वर्तुळ करा. Identify and circle the right letters. पहिलं लेटर आहे धू. शू, वू, धू, तू, जू. धूला इथे आपल्याला वर्तुळ करायचं आहे. दुसरा आहे लू. दुसरा उकार लूला. हु, धू, लू, पू, खू. सेम आहे लू, त्याला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. तिसरं आहे पहा. था, नहा, जहा, पहा, गहा. इथे ह्या पहाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. चौथा आहे छम. सम, छम, पम, चम, टम. इथे छमला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. गौ, घौ, खौ, फौ, गौ, जौ. इकडे आपल्याला गौला वर्तुळ करायचं आहे. पुढे आहे है. यै, धै, है, टै, रै. इकडे आपल्याला हैला वर्तुळ करायचं आहे. नंतर आहे शे. पे, शे, शे, हे, ठे. इथे आपल्याला ह्या शेला वर्तुळ करायचं आहे. सेम दिसणारा हा शे आहे म्हणून ह्याला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. क्वेश्चन नंबर 6, योग्य शब्दाला वर्तुळ करा. Circle the correct words. इकडे शब्द आहे केळे. कैळ, केळे, कोळ. केळे ह्या शब्दाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. पैसा, पेस, पोस, पैसा. पैसा या शब्दाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. दौत, दूत, दौत, देत. दौत या शब्दाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. फळे, फळू, फळो, फळे. फळे या शब्दाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. नौका, नौका, नोक, नेकी. या अशा सेम शब्दाला म्हणजे नौकाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. पंख, पंखा, पंख, पख. पंख या शब्दाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. अंतहा, अतः, अंतहा, अंते या शब्दाला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. क्वेश्चन नंबर 7, योग्य मात्रा लावा. Insert the correct मात्रा. ण प्लस एक काना एक मात्रा णो, त प्लस पहिला उकार तू, न प्लस एक मात्रा ने, श प्लस एक काना एक मात्रा शो, ब प्लस दुसरा उकार बू, ट प्लस दुसरा उकार टू, य प्लस दोन मात्रा यै, ड प्लस एक काना दोन मात्रा डौ, व प्लस पहिला उकार वू, र प्लस एक काना एक मात्रा रो.